मागील <clears throat> वर्ष दीड वर्षापासून मावळ तालुक्यातील शेतकरी असतील किंवा आपल्या ग्रामीण भागातले काही जमीनदार असतील, शहरी भागातले प्लॉटधारक असतील, गावठाणातले काही प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात अशा वेगवेगळ्या सातत्यानं तालुक्यातील नागरिक भूमी अभिलेख ह्या विभागाकडून तक्रारी केल्या जात होत्या किंवा आम्हाला तिथं व्यवस्थितपणानं सुविधा मिळत नाही, आमच्याकडनं काही आर्थिक मागणी केली जाते, या ज्या तक्रारी येत होत्या त्याच्या अनुषंगाने मी संबंधित जिल्हाधिकारी, महसूल विभागाचे सचिव असतील, महसूल मंत्री असतील, या सर्वांकडं लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलं आणि भूमी अभिलेख असलेल्या पिंगळे मॅडम व त्यांचे संबंधित अधिकारी यांचा जो काही गलथान कारभार सुरू आहे, याचा आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात केली जाते किंवा जे इन्व्हेस्टर लोक आहेत त्यांच्या तात्काळ मोजण्या करणं, त्यांच्या जागेंवरती ताबे कशा पद्धतीने देता येतील किंवा त्यांच्या बाजूनं कप्रत तयार करून देणं, असं जाणीवपूर्वक ज्या काही सातत्यानं इथल्या अडचणी येत होत्या त्याबाबत मी तक्रार दिली आणि चौकशी त्यावरती सुरू आहे. मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना इथल्या रिंग रोडमध्ये जाणाऱ्या जमिनीचे बाधित असलेले शेतकरी असतील किंवा MIDCमध्ये जाणारे प्लॉट असतील, एखाद्या प्रकल्पाला वेगळ्या ठिकाणी ज्या आपल्या जमिनी जातात ह्या लोकांकडनं सुद्धा आर्थिक मागणी करणं किंवा त्यांच्या विरोधात तक्रारी देणं, त्यांच्या विरोधामध्ये निकाल देणं आणि तुम्ही पुढे जिल्हाधिकाऱ्याकडे जा किंवा पुढे तुम्ही SLRकडे जा अशा पद्धतीनं इथला निकाल विरोधात देऊन पुढं त्यांना हेलपाटी मारायला लावणं, याबाबत आता त्यांनी जे काही त्रास नागरिकांना दिला त्याची आता चौकशी सुरू आहे. मलाही 2 दिवसापूर्वी जे चौकशी करता या ठिकाणी 2 अधिकारी आले आहेत ते प्रत्यक्षात भेटून गेले. त्यांनाही सांगितलं की ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल असताना किंवा त्यांचे पुरावे असताना सुद्धा आपण जागा दुसऱ्याच्या मालकीची दाखवणं किंवा हद्दी कधीच कायम व्यवस्थितपणानं न करून देणं. एक माझ्या तळेगाव दाभाडे शहरातील कैकाडी समाज हा वर्षानुवर्ष इथं राहतोय, त्यांची मागच्या 2 वर्षापूर्वी विखे साहेब असताना महसूल मंत्री बैठक घेतली आणि त्यामुळे त्यांनी व्यवस्थितपणानं कसं यांच्या बाजूनं निकाल द्यायचा किंवा त्यांचे पेपर बघून आपल्याला त्यांची बाजू कशी कायदेशीरपणानं बसवता येईल याबाबत सांगितलं. पण तरीसुद्धा त्या कैकाडी समाजानं एक पैसा दिला नाही म्हणून त्यांच्या विरोधामध्ये वरती अपीला जायची वेळ त्यांना 2 वर्षे अल्पाटी मारून आणली. तसंच भुशीतल्या सुद्धा तिथल्या नागरिकांना तोच त्रास, भुशीमध्ये सुद्धा 3 वर्षापासून सातत्यानं ते शेतकरी किंवा तिथले राहणारे लोक आम्ही धरणग्रस्त आहोत, आता आम्हाला आमचं प्रॉपर्टी कार्ड मिळालं, आमचं सिटी सर्वे नाव यावं याकरता ते फॉलोअप घेत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक कुठंतरी सरकार नाव लावायचं, कुठंतरी वेगळ्या पद्धतीने त्यांचे सिटी सर्वे बनवायचे, अशा ज्या कामांना काही आर्थिक देवाणघेवाण झाली नाही किंवा त्यांना काही मिळालं नाही अशा लोकांना जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. एखाद्या शेतकऱ्याच्या प्रॉपर्टी कार्डवरती चुकीचं नाव टाकायचं, त्यांचं क्षेत्रफळ चुकीचं लिहून द्यायचं, त्यांच्या चतुर्सीमा किंवा जी जागा आपली वहिवाटदार आहेत किंवा त्यांचं जे क्षेत्रफळ आहे तेवढं न मिळता त्यांना जेवढं मिळेल त्याच्यावरती कागद बनवायची, कप्रत तयार करायची, अशा पद्धतीनं जो नाहक त्रास या मावळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला दिला त्याच्या विरोधामध्ये ही चौकशी सुरू आहे. मी मावळ तालुक्यातल्या जनतेला सांगू इच्छितो, ज्यांच्या ज्यांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक निकाल दिले गेले किंवा डिले केले गेले, हेलपाटे मारायला लावले, ज्यांच्याकडनं आर्थिक देवाणघेवाण करण्यात आली, अशा लोकांनी तक्रारीचे अर्ज 8 दिवसामध्ये तिथं संबंधित अधिकारी जे चौकशीला आले.